लाडक्या बहिणींसाठी या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर आली. तुम्ही सर्वजण वाट बघत होते ना जून महिन्याच्या हप्त्याची, तर बघा जून महिन्याचे पंधराशे रुपये आज आले. सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आज आले. सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची अपडेट. तसेच तसेच आता बघा भावांना भावांना देखील पैसे आले. भावांना दोन हजार रुपये आज आले. सर्वात मोठी खुशखबर भावांना आणि बहिणींना. हे बघा, बहिणींना आणि भावांना आज पैसे आले. सर्वात मोठी खुशखबर आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सर्व काही सांगतो मी, आनंदाची बातमी आहे. हे बघा, लाडकी बहीण योजनेमार्फत तुम्हाला दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. जून महिन्याचा हप्ता बाकी होता, तर आज जून महिन्याचे पंधराशे रुपये देखील लाडक्या बहिणीच्या खात्यात येणे सुरू झाले. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, जो काही भावांना आता पैसे मिळत आहे, भाऊ, तर भाऊंना पण आता पैसे दोन हजार रुपये आज आले. तर त्याबद्दल पण सर्व काही सांगतो, अतिशय दमदार माहिती आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तर आजचा हा व्हिडिओ सर्वात मोठा व्हिडिओ आहे आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी अपडेट. लाडक्या तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही सर्वजण जून हप्त्याची वाट बघत होते ना, जून हप्त्याचे पंधराशे रुपये थेट खात्यामध्ये येणे सुरू झाले. आनंदाची बातमी, सर्वात मोठी खुशखबर. मे महिन्याचे पैसे तुम्हाला मिळाले पंधराशे रुपये आणि याच महिन्यात अजून जून महिन्याचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात. ओके, पंधराशे आणि पंधराशे टोटल किती झाले बहिणींनो? पंधराशे आणि पंधराशे तीन हजार रुपये तुम्हाला याच महिन्यात आले. सर्वात मोठी खुशखबर लाडक्या बहिणींसाठी. तर हे जे तीन हजार रुपये आहेत हे तुम्हाला जून महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात येणे सुरू झाले. म्हणजे मे महिन्याचे तुम्हाला याच महिन्यात पंधराशे रुपये मिळालेले आहेत आणि जून महिन्याचे पण याच महिन्यात, म्हणजे टोटल याच महिन्यात जून महिन्यात तीन हजार रुपये तुमच्या खात्यात आले बहिणींनो. सर्वात मोठी आनंदाची अपडेट. चला तुम्ही पटापट पटापट व्हिडिओला लाईक करा, महत्त्वाची माहिती आहे. आता भावांना देखील पैसे आले त्याबद्दल पण माहिती आपण समजून घेऊया. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट अशी आहे. तर सांगण्यात आलं होतं की बहिणींना आम्ही पंधरा जूनपर्यंत पैसे देऊ असं सांगण्यात आलं, परंतु ही तारीख काही आले नाही पंधरा जून रोजी पैसे. त्यानंतर वटपौर्णिमेच्या दिवशी दहा तारखेला पण सांगितलं होतं की पैसे येतील, परंतु तेव्हा पण पैसे आले नाही. त्यानंतर आता सांगण्यात आलं, आता जे अपडेट आलेले आहे ते अपडेट समजून घ्या. वीस ते पंचवीस जून ही जी तारीख आहे ना बहिणींनो, या तारखेदरम्यान तुम्हाला पैसे येतील असं आता सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे जे काही पंधराशे रुपये आहेत ते तुमच्या खात्यात येतील. अजून जरी पैसे खात्यामध्ये तुमचे आले नसतील तर थोडी वाट बघा, तुमच्या खात्यात आता पैसे येणार आहेत. थोडी वाट बघा, प्रतीक्षा करा थोडी, कोणत्याही क्षणी आता पंधराशे रुपये जे आहेत ते तुमच्या खात्यात जमा होणार आहेत बहिणींनो. ही सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. अचानकपणे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात पैसे येतील, त्यामुळे थोडी वाट बघा, जास्त तुम्हाला वाट बघण्याची गरज नाही. जे काही पैसे आहेत तुमच्या खात्यात आता वीस ते पंचवीस या तारखेदरम्यान कोणत्याही क्षणी आता तुम्हाला पैसे येतील. अजून जरी पैसे आले नसतील बहिणींनो, परंतु आता पैसे तुमच्या खात्यात जमाच होणार आहेत. एस एम एस येतील तुम्हाला, आता एस एम एस जे आहेत ते चेक करत राहा, चेक करत राहा. ओके, तुम्हाला मोबाईलचे एस एम एस चेक करत राहायचं आहे. आता मोबाईलचे एस एम एस चेक का करायचं सांगतो मी तुम्हाला, कारण जेव्हा पंधराशे रुपये तुम्हाला येतात तेव्हा तुम्हाला एस एम एस पण येतो, बरोबर. तर कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता येऊ शकतो, त्यामुळे थोडी वाट बघा. चला आता भावांना दोन हजार रुपये कशाचे येत आहे? भावांना पण दोन हजार रुपये खात्यामध्ये येणे सुरू झाले. खातं चेक करा, सर्वांच्या खात्यामध्ये, भावांच्या खात्यांमध्ये पैसे येणे सुरू झाले. चला त्याबद्दल पण माहिती मी तुम्हाला सांगतो, आता इथून व्हिडिओ पूर्ण बघा. चला माहिती समजून घ्या. आता भावांना, हे बघा भाऊ, तर भावांना पण आता बहिणींना तर पैसे लाडकी बहीण योजनेचे पैसे येतात, आता भावांना पण आता दोन हजार रुपये येणे सुरू झाले. आज आज खात्यात तुमचे पैसे आले. चला भावांना दोन हजार रुपये कसे मिळत आहे? तुमचं बँक खातं असेल, तुमचं पण बँक खातं असेल, तुम्ही पात्र असाल यासाठी, तर तुम्हाला पण पैसे आले असतील. चला आपण डायरेक्टली आता माहिती बघूया. हे बघा, देशभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. बघा, शेतकरी भावांसाठी आनंदाची बातमी आहे बरं. तर केंद्र सरकारच्या वतीने दिला जाणारा पी एम किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता लवकरच दिला जाणार आहे. पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता कधी दिला जाणार याची तारीख देखील समोर आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पेरणी पावसाच्या दिवसात थोडासा आर्थिक दिलासा मिळणार आहे. बघा मोठी अपडेट, तर बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी वीस जून रोजी सारण विभागातील सिवान जिल्ह्यातील बघा पचरुखी येथील जसोली या ठिकाणी विशाल सभेला संबोधित करणार असून याच कार्यक्रमात ते देशभरातील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर पी एम किसान सन्मान निधीचा जो काही विसावा हप्ता आहे तो ऑनलाईन ट्रान्सफर करणार आहेत. एक बटन दाबून देशभरातील करोडो शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम वर्ग केली जाणार आहे. बघा तर भावांना पैसे मिळतील म्हणजे जे काही पी एम किसान योजनेचे शेतकरी भाऊ आहेत तर अशा या भावांना आता दोन हजार रुपये येणार आहेत. सुरुवात झालेली आहे, वीस जून रोजीपासून सुरुवात झालेली आहे. वीस जूनपासून सुरुवात झालेली आहे बहिणींनो. आता पैसे चेक करा, पटापट पटापट खातं चेक करा, तुमचं चेक करत राहा, तुमच्या खात्यात पण आता पैसे पडले असतील, चेक करा. तर चेक करा पटापट पटापट खातं चेक करा, तुमचं बँक खातं चेक करा, तुमच्या खात्यात पण पी एम किसान योजनेचा हप्ता आला असेल. तर देशभरातील शेतकरी भावांसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तर तुम्ही सर्वजण पी एम किसान योजनेच्या हप्त्याची वाट बघत होते, तर विसावा जो काही हप्ता आहे तो तुमच्या खात्यात येणे सुरू झाले. सर्वात मोठी बातमी आजची. तर पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता सर्व शेतकरी भावांच्या खात्यात येणे सुरू झाले. चेक करा तुम्ही, पैसे तुमच्या खात्यात पण आले असतील. ही सर्वात मोठी बातमी आहे. आणि बघा, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब वीस जून रोजी सारण विभागातील सिवान जिल्ह्यातील जे काही पचरुखी येथील जसोली या ठिकाणी विशाल सभेला ते संबोधित करणार आहेत. आणि याच कार्यक्रमातून एक बटन, हे बघा, तर बघा एक बटन दाबून देशभरातील करोडो शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार आहे. ही सर्वात मोठी बातमी आहे. तर करोडो भावांच्या खात्यात आता पैसे येणार आहे आणि आता सुरुवात झालेली आहे. तर सर्वात मोठी बातमी होती पी एम किसान योजनेचा जो काही हप्ता आहे तो देखील सुरू झाला. आणि लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत पंधराशे रुपये, लाडक्या बहिणींना पण आता कोणत्या क्षणी पंधराशे रुपये खात्यामध्ये येतील. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी आणि पी एम किसान शेतकरी भावांसाठी, महिलांसाठी आणि शेतकरी भावांसाठी अशी ही महत्त्वाची अपडेट होती आज रोजीच्या या व्हिडिओमध्ये. चला पटापट पटापट या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण तुम्ही सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करून शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करून ऑल नॉर्थ सिलेक्ट करा, या व्हिडिओला शेअर करा. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.